तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sujata Fitness या चॅनलवरती. तर आज आपण वॉर्मअप म्हणजे नेमकं काय आणि वॉर्मअप हा कशा प्रकारे केला पाहिजे याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. आता बरेच भरती करणारे जे मुलं मुली असतील, जे की ग्राउंडवर गेलं, आपले थोडेसे हातपाय हलवले की डायरेक्ट रनिंगला सुरुवात करताय. काही काही महारथी तर असे आहेत, ग्राउंडवर गेल्यावरती कपडे बिपडे चेंज करून डायरेक्ट रनिंगला सुरुवात करताय. त्यात वॉर्मअप नाही, स्ट्रेचिंग नाही. त्यात होतं काय, तुमचा परफॉर्मन्स लवकर वाढत नाही आणि तुम्हाला इंजुरी ही लय लवकर होती. तर रनिंगसाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे, तर जी आपली बॉडी आहे ना ती पूर्णपणे लवचिक असली पाहिजे. जशी बॉडी लवचिक असणार आहे ना तशी तुमची स्टेप वाढणार आहे, ती ताणणार आहे. तर बघा, जेवढा तुम्ही चांगला वॉर्मअप करणार आहे तेवढा तुम्ही चांगला तुमचा परफॉर्मन्स देणार आहे आणि वर्कआउटच्या आधी जे बॉडीचे मसल आहेत ते सगळे ऍक्टिव्हेट होणार आहेत आणि तुमचा परफॉर्मन्स देखील चांगल्या प्रकारे वाढणार आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की योग्य पद्धतीने वॉर्मअप हा कशा प्रकारे करावा. तर वॉर्मअप शब्द हा आहे ना, हा दोन शब्दांपासून तयार झालेला आहे, वॉर्म आणि अप. याचा अर्थ असा आहे, जे आपलं बॉडीचे टेम्परेचर आहे ते आपल्याला गरम करायचंय, जेणेकरून आपले जे मसल आहेत ते चांगल्या प्रकारे गरम होतील, हीट होतील आणि चांगल्या प्रकारे ऑप्टिमम फोर्स तयार करतील. आता तुम्ही बऱ्याच वेळा असं तुम्हाला जाणवलं असेल का सकाळी झोपेतून उठल्यावर आपली बॉडी थोडीशी आळसलेली असते, आपली जे बॉडीचे मसल आहेत ते थोडेसे स्टिफ झालेले असतात. पण ज्या वेळेला आपण ग्राउंडला जातो, थोडेसे हातपाय हलवतो, थोडंसं नॉर्मल स्ट्रेचिंग किंवा वॉर्मअप करून थोडंसं जसं जसं तसं आपली बॉडी थोडी थोडी हीट होत जाते, आपला आळस आहे तो कमी होत जातो. तर बघा, जो वॉर्मअप असतो तो आपल्याला चांगल्या प्रकारे वर्कआउट करायला खूप जास्त मदत करतो. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की वॉर्मअप म्हणजे फक्त नुसतं आपल्याला घाम आला, तर घाम आला म्हणजे आपला वॉर्मअप झाला असा त्याचा अर्थ होत नाही. वॉर्मअपचा अर्थ असा होतो की आपण आपल्या बॉडीला चांगल्या प्रकारे रेडी करायचं असतं आपल्या वर्कआउटसाठी, आपल्या इव्हेंटसाठी. घाम आला म्हणजे वॉर्मअप झाला असं नसतंय. आता बघा, स्विमिंग करणारा एखादा पोरगा आहे, त्याने किती वर्कआउट केला, किती वॉर्मअप केला, त्याला घामच येणार नाहीये. म्हणजे आता ते तुम्ही लक्षात द्या, मला नेमकी काय सांगायचंय, घाम आला म्हणजे वॉर्मअप झाला असं नाहीये. आता त्याला कसं समजणार की आता आपल्याला घाम आला नाही तर वॉर्मअप कसा झालाय? त्याच्यासाठी काही स्टेप आहेत, त्यांना जाणून घेणं खूप महत्वाचं असतं. तर त्याच्यासाठी आपण 4 स्टेप माहित करून घेणार आहे, ते पुढील प्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे. तर वॉर्मअप आपण इकडे लिहून घेऊ एकदा, WARM, warm. तर बघा, आता आर म्हणजे काय, तर आर म्हणजे रेस्ट. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बॉडीला थोडंसं हिट करायचं असतं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला थोडासा घाम येईल असं. त्याच्यामध्ये समजा तुम्ही थोडीशी जॉगिंग, वॉकिंग, ABC drill हे करू शकता. आता जॉगिंग करायची म्हणजे असं 4-5 राऊंड पळायचे असं नाही, फक्त एक हलके फुलके 1 ते 2 राऊंड मारायचे. तुमच्या बॉडीला घाम यायला सुरुवात होईल फक्त इथपर्यंतच. आता इथून मागे जर तुम्ही हेच करत असाल तर तुम्ही फक्त वॉर्मअप मधला 100तला फक्त 25% भाग करीत होते, तर 75% बाकी राहत होतं. तर आता जे राहिलेले 75% आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून पूर्ण 100% म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला समजेल. आता तुम्ही जर ग्राउंडवर गेले तर लगेच जॉगिंग नाही करायची. त्याच्या आधी तुम्ही ग्राउंडवरती गेल्यावरती नॉर्मल हलकी फुलकी स्ट्रेचिंग करू शकतात, म्हणजे पाय मागं पूर्ण करणे, नॉर्मल हात फिरवणे, मानेचं रोटेशन करणे. आता हे केल्यानंतर काय होईल, तुमचं जे बॉडीचं टेम्परेचर आहे हे थोडं थोडं करीत गरम व्हायला चालू होईल. त्याच्यानंतर समजा तुम्ही जॉगिंग केली तर थोडंसं बॉडीला घाम यायला सुरुवात होईल. ही झाली आपली पहिली स्टेप. तर आर म्हणजे काय हे तुम्हाला समजलंच असेल. त्यानंतर आहे ए. ए म्हणजे ऍक्टिव्हेशन. आता समजा तुम्ही जिम मध्ये गेले, तिथे समजा तुम्ही थाईज मारायला घेतले किंवा बायसेप मारायला घेतले, समजा कोणताही एखादा मसलचा वर्कआउट करायला घेतला. आता सुरुवातीला समजा तुम्ही 10 किलोचं वजन घेतलं आणि त्याचे 10 रिपिटेशन मारले. आता त्याच्यानंतर समजा तुम्ही दुसऱ्या सेटला 20 किलोचं वजन लावलं आणि त्याचे समजा 8 रिपिटेशन मारले. त्याच्यानंतर समजा आता तो सेट झाला आणि तुम्ही तिसरा सेट चालू केला, त्याला समजा तुम्ही 30 किलो वजन लावलं आणि त्याचे 6 रिपिटेशन मारले. त्याच्यानंतर समजा तुम्ही चौथा सेट चालू केला, त्याला 40 किलो वजन लावलं आणि तुम्ही त्याचे फक्त 4च रिपिटेशन मारले. आता हा चौथा सेट मारून झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला परत जो पहिला सेट आहे तो जर मारायला लावला 10 किलोचा, तर तुमच्या बॉडीला ते एकदम हलकं फुलकं लागणार आहे. याचा अर्थ असा आहे की आपली जी बॉडी आहे ती हळूहळू करत मसलला ऍक्टिव्हेट करते, जसं आपण लोड देऊ तसं. आता मी इथे एक बाजूला एक चौकोन काढणार आहे आणि तुम्हाला थोडक्यात समजेल असं त्याच्यामध्ये सांगणार आहे. आता समजा हे चौकोन आखून घेतले सगळे. आता सुरुवातीला समजा 10 किलो वजन मारलं तर हे वरचे मसल ऍक्टिव्हेट झाले. त्याच्यानंतर 20 किलो वजन लावलं तेव्हा हे खालचे मसल ऍक्टिव्हेट झाले. त्याच्यानंतर 30 किलो वजन लावलं, त्याच्यानंतर हे पुढचे मसल ऍक्टिव्हेट झाले. त्याच्यानंतर 40 किलो वजन लावलं, त्याच्यानंतर हे पुढचे सगळे मसल ऍक्टिव्हेट झाले. असं करत करत जेव्हा बॉडीचे सगळे मसल हे ऍक्टिव्हेट होणार आहे. आता समजा तुम्ही 40 किलोचं वजन मारून पुन्हा 10 किलोचं वजन मारायला गेले, त्यावेळेला तुमच्या बॉडीचे जे मसल आहेत ते सगळे मसल ऍक्टिव्हेट झाले असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे वजन हलकं फुलकं लागणार आहे. तर आता याच्यातून तुम्हाला समजलं असेल की आपल्या बॉडीला जसे पाहिजे तसे ती मसल ऍक्टिव्हेट करत असते. म्हणजे जसं आपण बॉडीवरती लोड देऊ ना तसं मसल ऍक्टिव्हेट होतात. आता मला जे सांगायचंय हे तुम्हाला लक्षात आलं असेल म्हणून मी तुम्हाला हे एवढं स्ट्रक्चर वगैरे समजून सांगितलं. तुम्हाला याचं एक उदाहरण म्हणून समजून सांगायचं झालं तर आता समजा आपण ग्राउंडवर गेलो आणि समजा गोळा आणायचा असला तर ग्राउंड टीचर काय सांगतात की अमुक अमुक विद्यार्थी ये तू इथे जा, तुम्ही समजा दोघं जण आणि गोळा घेऊन या. आता सर सगळ्या 400 विद्यार्थ्यांना सांगत नाही जण जा आणि गोळा घेऊन या. आता जसं सरांना पाहिजे तेवढेच विद्यार्थ्यांना सांगितलं की जा जाऊन गोळा घेऊन या, तसंच बॉडी पण आपल्या पाहिजे तेवढ्याच मसलला ऍक्टिव्हेट करत असते. मी अपेक्षा करते की तुम्हाला जास्त बोर झालं नसेल, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक दुसरं उदाहरण देऊन समजून सांगणार आहे. आता मी समजा जिथे अकॅडमीला भरती व्हायच्या आधी मुलांचं ट्रेनिंग घेत होते भरती होण्यासाठी, तर त्या ठिकाणी ना बुधवारच्या दिवशी ग्लूट्स आणि हार्मस्ट्रिंग या दोन मसलचं मी वर्कआउट घेत होते फक्त. तर त्या दोनच मसलला मी बुधवारच्या दिवशी टार्गेट करायचे. आता एक अशी मुवमेंट येते ना, आपली बॉडी रनिंग करताना या स्ट्रक्चरला येत असते. यामध्ये आपला एक पाय हवेत आणि एक पाय पाठीमागे असतो. तर आता आपल्याला आपल्या स्ट्राईडची फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी पुढचा पाय मागं आणि मागचा पाय पुढं हा लवकर आणण्याचा प्रयत्न करतो. यासाठी जो पुढचा पाय आहे त्याला मागं आणण्यासाठी हार्मस्टिकचा जास्त उपयोग होतो आणि मागचा जो पाय आहे तो पुढे आणण्यासाठी हिप फ्लेक्झरचा जास्त उपयोग होतो. आणि ज्या ठिकाणी मी भरती व्हायच्या आधी ज्या ग्राउंडवरती भरतीसाठी मुलांचं ग्राउंड घ्यायचे ना, त्यासाठी ग्लूट्स आणि हॅमस्ट्रिंग ह्या दोनच मसलचा जास्त वर्कआउट घेत होते बुधवारच्या दिवशी. हॅमस्ट्रिंगच्या 7-8 एक्सरसाइज आणि ग्लूट मसलच्या 7-8 एक्सरसाइज, म्हणजे टोटल 15 ते 16 एक्सरसाइज मी घेत होते. तर ते आपली जी स्ट्राईडची फ्रिक्वेन्सी आहे ती वाढवण्यासाठी, जेणेकरून पुढचा पाय मागे आणि मागचा पाय पुढे लवकर येण्यासाठी, ही सायकल जेवढी लवकर होईल तेवढी आपली जी स्ट्राईडची फ्रिक्वेन्सी आहे ती चांगली असणार आहे. त्याच्यासाठी मी ते वर्कआउट घेत होते. त्यावेळी मी जे 15-16 वर्कआउट घेतले होते ते मुलांचे हॅमस्ट्रिंगचे आणि हिप फ्लेक्झरचे. त्याच्यानंतर त्यांची हॅमस्ट्रिंग थोडीशी टाईट झाली होती आणि हिप फ्लेक्झर देखील थोडासा भरला होता. त्याच्यानंतर मी त्या पोरांना 40-50 मीटरच्या स्ट्राईड मारायला लावल्या होत्या. त्याच्यानंतर स्वतःहून विद्यार्थ्यांचे असे फीडबॅक आले की जे आम्हाला जास्त ताकद लावायला नाही लागली, आमचा जो पाय आहे ना तो ऑटोमॅटिक पुढे उचलत होता. मुलांचा जो रनिंग करतानाचा फॉर्म आहे ना हा देखील खूप सुधारला होता. ज्यावेळी त्यांनी हिप फ्लेक्झर आणि हार्मस्ट्रिंग यांची चांगली एक्सरसाइज केली होती त्याच्यामुळे त्यांचे जे हिप फ्लेक्झर आहे ते चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हेट झाले होते. हॅमस्ट्रिंग देखील चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हेट झाली होती, त्याच्यामुळे त्यांचा टेक्निक आणि फॉर्म चांगला दिसत होता. तर बघा, आपण मसल ॲक्टिव्हेट केल्यानंतर त्याच्यानंतर एखादी जर गोष्ट केली ती आपण चांगल्या प्रकारे करतो आणि त्याच्यासाठी आपल्याला जे एफर्ट आहेत ना ते देखील कमी लावायला लागतात. त्याच्यासाठी ना तुम्ही एक सुट्टा मसल टार्गेट करा. तर आता तुम्हाला बघायला लागेल की सगळ्यात जास्त महत्वाचा मसल कोणता आहे. आता ते तुमच्या इव्हेंटनुसार सर्वात जास्त महत्वाचा मसल कोणता आहे हे ठरणार आहे. जसे की समजा आता तुम्ही 100 मीटरची स्प्रिंट करत असाल, त्याच्यामध्ये तुमचे glute, hip flexor, hamstring, core, back, lower back हे सगळे जे मसल आहेत ते ॲक्टिव्हेट झालेले असणार पाहिजे. आता समजा तुम्ही ग्लूटचा मसल ॲक्टिव्हेट करण्यासाठी हिप थ्रस्ट करू शकता. आता समजा तुम्हाला हिप फ्लेक्झर ॲक्टिव्हेट करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही सिंगल लेग करू शकता. हे प्रत्येक मसलनुसार वेगवेगळे एक्सरसाइज आहेत. तुम्हाला प्रत्येक मसलच्या 2 ते 3 एक्सरसाइज करायच्या आहेत. तर मी जर प्रत्येकाच्या सांगायला गेलं तर हा व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार नाही. त्याच्यासाठी वाटलं तर एखादा सेपरेट व्हिडिओ बनवू. आता त्यामध्ये तुम्ही पहिल्या हर्डलच्या वरतून, दुसऱ्या हर्डलच्या खालून, तिसऱ्या हर्डलच्या परत वरतून असं करत करत जरी एक्सरसाइज केली तरी चालते. या मोबिलिटीसाठीच्या असणाऱ्या एक्सरसाइज असतात. पण यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यामध्ये आपल्याला डायनॅमिक स्ट्रेचिंग करायची, स्टॅटिक स्ट्रेचिंग करायची नाही. स्टॅटिक स्ट्रेचिंग म्हणजे आपण एखाद्या पोझिशनला आपण एकाच पोझिशनमध्ये बॉडीला काही सेकंदासाठी होल्ड करून ठेवतो. त्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं नाहीये, आपल्याला फक्त डायनॅमिक स्ट्रेचिंग करायची आहे. डायनॅमिक स्ट्रेचिंग म्हणजे आपल्या मुवमेंट बरोबर आपला मसल स्ट्रेच करतो. या मोबिलिटीवरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. याच्यानंतर आपण जाणार आहोत चौथ्या पॉइंटकडे, ते म्हणजे पी. पी म्हणजे पोटेन्शियल्स. तर याचा अर्थ असा आहे की आपण वर्कआउट करताना जो भार देत नाही तो लोड इथं द्यायचा आहे. तर याच्यासाठी आपण दोन टाईप मध्ये बघणार आहे. एक म्हणजे प्लायोमेट्रिक आणि दुसरं म्हणजे स्ट्रेंथ. तुम्हाला समजेल असं एक उदाहरण देऊन सांगणार आहे. समजा आता गोळा फेक आहे, तर गोळा फेकसाठी आपण आपला शोल्डर, चेस्ट आणि आपल्या मसलचा वापर करून पूर्ण ताकदीने गोळा फेकतो. त्याच्यामध्ये आपली जी अप्पर बॉडी आहे ती वापरली जाते. त्याच्यामध्ये आपल्याला एक निर्धारित वजन असताना आणि निर्धारित जेवढी ताकद असते तेवढ्या ताकदीने आपण गोळ्याला झटका देत असतो. आता पोटेन्शियलसाठी आपण दोन गोष्टी करू शकतो. एक म्हणजे प्लायोमेट्रिक वाली एक्सरसाइज आणि दुसरी म्हणजे स्ट्रेंथ वाली एक्सरसाइज. तर आता या दोन्हीपैकी ना कोणती तरी एकच एक्सरसाइज करायची, या दोन्ही पण सोबत नाही करायची. तर आता त्या कशा पद्धतीने करायच्या आहेत, एक उदाहरण म्हणून बघा, मुलांना 7.5 किलोचं आहे आणि मुलींना 4 किलोचं आहे. आता समजा आपण ज्या वेळेला जिम मध्ये जातो त्यावेळेला समजा आपण बेंच प्रेस लावतो, त्यावेळेला बेंच प्रेसला समजा मुलांनी 60 किलो वजन लावलं आणि मुलींनी 40 किलो वजन लावलं. तर इथं एक तुम्हाला गोष्ट एक लक्षात येईल. आता इथं बघा, आता गोळा किती फेकायचा असेल, मुलींना 4 किलो आणि मुलांना 7.5 किलो. तर याच्या अपोजिट आपण जिम मध्ये स्ट्रेंथची एक्सरसाइज करतो ना, त्यावेळेला आपण इकडे 60 किलो आणि इकडे 40 किलो एवढं वजन मारणार आहे. आता एक तुम्हाला लक्षात आलं असेल, आपण वर्कआउट करताना जेवढा आपण आपल्या बॉडीवरती ताण देणार नाही तेवढा आपण स्ट्रेंथची वर्कआउट करताना त्याच्यावरती ताण देणार आहे. तर आता 7 किलोचा एक गोळा मुलांना फेकायला असतो, तो जर स्पीडने फेकला तर तो प्लायोमेट्री मध्ये जाईल, तोच जर आपण समजा फोर्सने केला तर तो स्ट्रेंथ मध्ये जाईल. आपल्याला फक्त 7च किलोचा गोळा फेकायचा असतो, पण तेच जर आपण स्ट्रेंथ मध्ये बेंच मध्ये जर आपण 60 किलो वजन लावून बेंच प्रेस केलं तर तेवढं वजन हे आपण गोळा फेकच्या याच्यात नसतो उचलणार. आपल्याला गोळा फेक फक्त 7च किलोचा आहे, तर एवढं जास्त जे वजन आहे ते आपण आपल्या इव्हेंट मध्ये देखील उचलणार नसतो, तेवढं आपण जी स्ट्रेंथची एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये उचलणार असतो. कारण की तुम्ही जर 60 किलोचा बेंच प्रेस मारला आणि त्याच्यानंतर तुम्ही 7 किलोचा गोळा फेकायला घेतला तर तो तुम्हाला एकदम नॉर्मल असा हलका लागणार आहे. पण हे ऍक्टिव्हेशन सारखंच आहे, फक्त याच्यामध्ये थोडंसं अंतर आहे. तर ऍक्टिव्हेशन मध्ये ना आपण डायरेक्ट एक खटी लोड नाही देत, थोडं थोडं करत वाढवत असतो. जसं की समजा आपण ऍप्स मारताना प्लँक केला तर आपल्याला डायरेक्ट प्रेस नाही येणार आहे, थोडं थोडं करत येणार आहे. त्याच्यामध्ये फक्त आपले मसल ऍक्टिव्हेट होत असणार आहे. पण आहे ना आपण याच्यामध्ये एवढा लोड देतो ना जेवढा आपण इव्हेंटमध्ये पण करत नाही, कारण की 7 किलोच्या गोळ्याच्या हिशोबाने 60 किलोचा बेंच प्रेस हा खूप जास्त झाला. एक स्ट्रेंथचं उदाहरण झालं. आता आपण जाऊया प्लायोमेट्रिक कडे. तर आता आपण याच्यामध्ये एक्सप्लोजिव्ह पुशअप्स करणार आहे, ते पण बँड लावून. तर ह्या टाईपच्या पुशअप मध्ये नेमके होतं काय, आपण लय जास्त स्पीडने पुशअप मारतो. आता एवढा जास्त स्पीड तुम्ही गोळा फेकताना सुद्धा देणार नाही. आता ही जर गोष्ट तुम्ही तुमच्या वॉर्मअप मध्ये केली, आता याच्यामध्ये नेमके आपलं होईल काय, आपले जे जॉईंटच्या बाजूचे टेंडन्स असताना चांगल्या प्रकारे हिट होतील. जे पोटेन्शियल असतं ना, तर याचा अर्थ तोच होतो. आपण आपल्या बॉडीवरती तो लोड द्यायचा आहे जो की आपण इव्हेंटमध्ये करणार नसतो. तर पोटेन्शियल म्हणजे नेमकं काय हे तुमच्या देखील लक्षात आलं असेल. तर हे प्रत्येक इव्हेंट नुसार बदलणार असतं. आता समजा आता आपल्या चॅनलवरती मला फॉलो करणारे समजा भरतीवालीच पोरं आहेत जास्त, तर आता आपण त्यानुसार आहे ना एक 100 मीटरच्या स्प्रिंटचं बघून घेऊ. आता समजा 100 मीटरचं वर्कआउट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही रिपिटेशन लावणार आहे, तर याच्यामध्ये आपण दोन टप्पे पाडणार आहेत. एक म्हणजे प्लायोमेट्रिक आणि दुसरं म्हणजे स्ट्रेंथ. आता हे जे दोन आहेत ना हे प्रत्येक इव्हेंटमध्ये असणार आहे. एक म्हणजे प्लायोमेट्रिक आणि दुसरं म्हणजे स्ट्रेंथ. एक असतो स्लो पण जास्त फोर्स लावणार एक्सरसाइज आणि दुसरा असतो स्पीडमध्ये आणि कमी फोर्स लावणार एक्सरसाइज. आता आपण समजा याच्यामध्ये 60 मीटरचे रिपिटेशन लावणार आहे, ते आपण समजा स्ट्रेंथ मध्ये पण बघू आणि प्लायोमेट्रिक मध्ये पण बघू. आता स्ट्रेंथ मध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकता, आपण याच्यामध्ये त्या एक्सरसाइज करू शकतो, आयसोमेट्रिक स्क्वॉट्स पुश. आपल्या स्क्वॉटच्या याच्यामध्ये ना जो सपोर्ट घेऊन स्क्वॉट्स मारायचा असतो ना तो, त्याच्यामध्ये समजा आपण एक बार खांद्यावर घेतला आणि आपण स्क्वॉटच्या पोझिशनला आलो, तर त्या रॉडला आपल्याला ना वरच्या साईडला पुश करायचंय. तर याच्यामध्ये नेमकं होईल काय, त्या बारच्या वरची जी पट्टी त्याच्यावरती तो बार जाऊ शकणार नाही. तुम्ही किती जरी ताकद लावायचा प्रयत्न केला तरी तुम्ही त्याच पोझिशनला राहणार आहे. तुम्हाला जास्तीत जास्त ताकद लावायला लागणार आहे. 10 सेकंदापर्यंत त्याच पोझिशन मध्ये ठेवलं आणि जास्तीत जास्त फोर्स लावायचा प्रयत्न केला तर ती एवढी जी ताकद आहे ना ती तुम्ही 60 मीटरला लावणार नाहीये. तर दिलेली माहिती ही सर्वांना समजलीच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ मधला कोणता पॉईंट समजला नसेल तर त्याचं तुम्ही टायमिंग खाली कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते नक्की समजून सांगेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ नेमकी कोणत्या टॉपिक वरती पाहिजे ते मला सांगा, मी तो नक्की बनवायचा प्रयत्न करेल.